यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या या इमारतीच्या उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं ते आपल्या सर्वांचे आणि महाराष्ट्राचे नेते अजितदादा पवार, आमच्या सहकाराचं दैवत सहकार मंत्री सन्मान्य वळसे पाटील ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि मला उल्लेख करावा असं वाटतो की श्रीराम पतसंस्थेचे जे सं संस्थापक आहेत सन्मान्य अतुल शेठ बेनके, पतसंस्था चळवळीतले आमचे दुसरे सहकारी सन्मान्य शरददादा सोनवणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आणखी एक पतसंस्था चळवळीतले आमचे सहकारी आढळराव पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. मी मुद्दाम याकरता उल्लेख करतो की ही आमची नेते मंडळी सुद्धा दादा पतसंस्था चळवळीमध्ये आहेत. याशिवाय आमचे राज्य फेडरेशनमधील सहकारी संचालक भास्करराव बांगर, या भागाचे जॉईंट रजिस्ट्रार सन्माननीय शिर्के साहेब आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, मी प्रथमतः महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था चळवळीच्या वतीनं या यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन महादेवजी वाघ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो. ही जी काही नूतन इमारत या ठिकाणी आज सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालेलं आहे, या इमारतीमध्ये आणखी दिवसेंदिवस प्रगती या यशवंत पतसंस्थेची हो अशी महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं मी वाघसाहेब तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मला मुद्दाम जाणीवपूर्वक उल्लेख करावा असं वाटतोय, या यशवंत पतसंस्थेची आर्थिक परिस्थिती जर आपण बघितली, तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या ठेवी, पासष्ट कोटी रुपयाचं कर्ज वाटप, तरीसुद्धा पंचेचाळीस कोटी रुपयाची गुंतवणूक आणि स्वनिधी जो सहकार खात्याच्या निकषाप्रमाणे दहा टक्के पाहिजे तो तब्बल अठरा टक्के म्हणजे तब्बल पंधरा पंधरा कोटी रुपये स्वनिधी या पतसंस्थेचा आहे. म्हणजे भक्कम अशा आर्थिक पायावर ही ही संस्था जशी उभी आहे तशी सर्वांग सुंदर इमारत सुद्धा वाघसाहेब आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि मला मुद्दाम दादा उल्लेख करावा असं वाटतो, या जुन्नर, आंबेगाव, नारायणगाव, आळेफाटा या भागातल्या पतसंस्था ज्या आहेत या अतिशय सक्षम आहेत आणि विशेषतः अतुलजी बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागातल्या पतसंस्था जे काही आदर्शवत काम करतायत, या पतसंस्थांवर आत्तापर्यंत अनेक संकटं येऊन गेली. विशेषतः तीन संकटांचा सामना मला या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करावा असं वाटतो. पहिलं संकट आलं होतं कोरोनानंतरचं संकट. कोरोनानंतर जे काही अपसेट प्राईसचे प्रस्ताव सहकार खात्याकडे दाखल होते त्या अपसेट प्राईसचे प्रस्ताव मंजूर करण्यापूर्वी त्या मालमत्तेचा ताबा घेतला जावा असा सहकार खात्याचे निर्देश होते आणि तब्बल साडेतीन हजार प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पेंडिंग पडले होते, प्रलंबित पडले होते. आणि मला आठवतो दादा, पी डी सी सी बँकेच्या निवडणुकीच्या वेळी हा प्रश्न मी तुमच्यासमोर मांडला आणि तातडीने निर्णय कसे घेतले जावेत याचं एक आदर्श उदाहरण दादांनी आपल्याला घालून दिलेलं आहे. तातडीनं माझं भाषण संपल्याबरोबर कोऑपरेटिव्ह कमिशनर आणि पुणे जिल्हाधिकारी यांना दादा आपण सर्किट हाऊसवर बोलवलं आणि मी जो मार्ग सांगितला त्याचं परिपत्रक किती दिवसात काढता असा आयुक्तांना आपण प्रश्न विचारला. आयुक्त म्हटले एक पंधरा दिवसात काढतो. मित्रांनो, दादा म्हटले माफ करा, मी दिवसात नाही तासामध्ये विचारायला पाहिजे होतं. आणि अक्षरशः बारा तासामध्ये दादा ते परिपत्रक निघालं आणि पुणे जिल्ह्यातल्या पतसंस्थांचा हा मालमत्तांचा ताबा घेण्याचा जो काही प्रश्न होता तो प्रश्न सुटला. त्यानंतर दादा दुसरं संकट आलं, वाघ साहेबांनी आता उल्लेख केला त्याप्रमाणे लोकसेवा बँकेचं संकट. या भागातल्या पतसंस्थांच्या पासष्ट कोटी रुपयाच्या ठेवी या लोकसेवा बँकेमध्ये अडकलेल्या होत्या. आमची कुठलीही चूक नाही आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला दिलीपराव सन्माननीय सहकार मंत्री असतील, आमचे शरददादा सोनवणे असतील आणि बेनके साहेब असतील यांनी पाठपुरावा करून या सर्व ठेवी आज शेवटचा चेक या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते द्यायचा आहे. आणि मला मुद्दाम उल्लेख करावा असं वाटतो, जे सहकार खात्याचं काम चांगलं आहे त्याला आम्ही चांगलंच म्हणणार. या लोकसेवा बँकेतला पैसा ना पैसा आमच्या सहकारी पतसंस्थांचा परत मिळालेला आहे. परंतु मंत्री महोदय, सहकार मंत्री विशेषतः मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की या बँकेवर जेव्हा ठेवीदार पतसंस्थांचं व्यावसायिक मंडळ नेमलं गेलं, विद्याधर अनास्कर तिचे अध्यक्ष होते, मी तिचा सदस्य होतो आणि त्या आमच्या प्रयत्नामधून या लोकसेवा बँकेचे सर्व पैसे आम्ही परत मिळवले. आमची एकच मागणी आहे साहेब की अशा ज्या काही बँका अडचणीत येत असतील त्यावर आमचा ठेवीदार पतसंस्थांचा व्यावसायिक मंडळ जर तुम्ही नेमलं तर या सगळ्या बँका आम्ही तुम्हाला बाहेर काढून टाकू. मला सहकार खात्याला नावं ठेवायचे नाही, पण आत्तापर्यंत ज्या ज्या बँकांवर, ज्या ज्या पतसंस्थांवर सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांचं व्यावसायिक मंडळ आलं ती एकही बँक आत्तापर्यंत अडचणीतून बाहेर निघालेली नाही, हे दुर्दैवानं सत्य आहे. त्यामध्ये सहकार खात्याच्या काही अडचणी असतील, त्यांच्याकडं कर्मचारी संख्या कमी असेल हे आम्ही समजू शकतो, पण या जबाबदाऱ्या जर मंत्री महोदय आपण आमच्यावर सोपवल्या, विशेषतः मलकापूर बँकेच्या बाबतीत आम्ही आपल्याला अनेक वेळा भेटतो, तर ही बँकसुद्धा आम्ही अडचणीतून बाहेर काढून दाखवू. आणखी एका संकटाचा उल्लेख दादा मी जाणीवपूर्वक करू इच्छितो की महाराष्ट्राला प्रसिद्ध असलेले किरीटजी सोमय्या ते दोन वर्षापूर्वी या भागामध्ये आले आणि त्यांनी जाहीर विधान केलं की पतसंस्थांमध्ये ठेवी ठेवू नका, विशेषतः यशवंत पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवू नका. अशा प्रकारचं विधान जेव्हा आम्ही केलं त्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी किरीट सोमय्यांना भेटलो. किरीट सोमय्यांची समजूत काढणं किती अवघड असतं दादा आपल्याला माहीत आहे, त्यांची समजूत काढली आणि या भागातल्या परिसरातल्या ठेवीदारांनी पतसंस्थांवर विश्वास ठेवला आणि यशवंत पतसंस्थेच्या विरोधात स्टेटमेंट करून सुद्धा या यशवंत पतसंस्थेच्या ठेवी कमी न होता वेगानं वाढल्या. अशा प्रकारच्या या परिसरातल्या ज्या पतसंस्था आहेत, या परिसरातल्या पतसंस्थांच्या निमित्ताने दादा महाराष्ट्रातल्या जे पतसंस्थांचे प्रश्न आहेत, मी आत्ता आपल्याला निवेदन दिलं, आपण सांगितलं की सहकार मंत्र्यांकडे मी ती जबाबदारी सोपवतो. सहकार मंत्री महोदयांना मी विनंती करतो की यामध्ये ज्या ज्या अडचणी असतील इतर खात्याच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याकरता आपण अजितदादाकडे जाऊया, पण या आमच्या प्रश्नामध्ये आपण लक्ष घालावं असे महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो. आणि महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं वाघसाहेब आपलं आणि आपल्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या संस्थेची आणखी प्रगती होत राहो. फक्त एक सूचना आपल्याला देऊ इच्छितो. आता आपली इमारत सर्वांग सुंदर झालेली आहे. ही इमारत आपली बघितल्यानंतर किंवा या आपल्याकडे बघून आपल्या संस्थेच्या ठेवी खूप गतीने वाढायला लागतील. कदाचित पुढच्या एक वर्षात हा पंच्याऐंशी कोटीचा आकडा तुम्ही शंभर कोटीकडे वाटचाल करतात, तो दोनशे कोटीपर्यंत सुद्धा तुमची वाटचाल नक्की पार पडेल. आणि ही पार पडत असताना कर्ज वाटप थोडंसं आपण सुरक्षितपणे केलं पाहिजे आणि कर्ज वाटप जरी सुरक्षित केलं त्याची वसुली जी आहे ती वसुली आपण वेगानं केली पाहिजे. आणि आमचा दादा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, वसुलीचा कायदा आमचा गतिमान झाला पाहिजे, हीच आमची सर्वात प्रमुख मागणी आहे. एवढी मागणी, बाकीच्या मागण्या मी आपल्यासमोर मांडलेल्याच आहे. तर मी आपलं निवेदन पूर्ण करतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय सहकार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.